मागील 3 दिवसांपासून मुसळधार झालेल्या पावसामुळे आणि उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलेला मोठा पाण्याचा विसर्ग यामुळे पंढरपूरसह भीमा नदीकाठच्या सर्वच गावांमध्ये पुराचे पाणी आले होते. तसेच पंढरपूरकडे जाणारे अहिल्या पूल आणि नवीन चंद्रभागा पूल तसेच इतर सर्वच मार्गावरील वाहतूक बंद झाली होती. आज सकाळी दोन्ही पुलावरील तसेच इतर काही पुलांवरील पाणी कमी झाले असून आता वाहतूक सुरळीत होण्यासाठी काही कालावधी लागणार आहे. बांधकाम विभागाकडून या सर्व पुलांचे ऑडिट झाल्यानंतर वाहतूक सुरू होणार आहे, असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. भीमा नदीच्या पुरामुळे अनेक ग्रामीण भागातील नदीकाठच्या गावांमध्ये पाणी आले होते. त्यामुळे अनेक छोटे मोठे उद्योग तसेच शेतीच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. लवकरात लवकर प्रशासनाकडून या सर्व नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून पंचनामे करून योग्य ती मदत मिळावी अशी मागणी आता ग्रामीण भागातील नुकसानग्रस्त नागरिकांमधून केली जात आहे.